सगळ्यांना माहीत असेल, मी आधी प्रायव्हेट जॉब, येस, प्रायव्हेट कंपनीमध्ये होतो. कोरोमंडल फर्टिलायझर माहीत असेल बऱ्याचशा लोकांना. त्याच्या आधी बऱ्याचशा कंपन्या चेंज केल्या. बारा वर्ष जॉब केलं. बारा वर्षामध्ये एवढं वजन वाढून घेतलं होतं, शहाऐंशी किलो. ओके. विश्वास नव्हता ह्या फॅमिलीवर किंवा ह्या न्यूट्रिशनवर, अजिबात नाही. कारण शिकलेलो आहे ना, शिकलेले व्यक्ती जरा जास्त शहाणे असतात, बरोबर. एम एस सी केली, नंतर पीएच डीला ऍडमिशन घेतली धारवाड कर्नाटकला, नंतर रिटर्न आलो तिथून आणि जॉब केला. बारा वर्ष केल्यानंतर हे असं वाढलेलं होतं. मग रीना मॅडम करत होत्या. सहा महिने वाट बघितली तिची, म्हटलं काही होणार नाही हिचं. मी हसायचो तिला की ही म्हटलं उगाच उड्या मारणार, न्यूट्रिशन खाणार, काही होणार नाही. पण सहा महिन्यानंतर तिच्यात बदल बघितला. तिचे दवाखाने बंद झाले, थायरॉइडचा प्रॉब्लेम बंद झाला, पीसीओडी प्रॉब्लेम होता तो पण सॉल्व्ह झाला. असं बघितल्यानंतर जरा मला आश्चर्यचकित झालं की जर हे व्यायाम करून आणि न्यूट्रिशन घेऊन जर एवढे आजार जाऊ शकतात, एवढं वजन कमी होऊ शकतं, तर मग करायला काही हरकत नाही. कारण डॉक्टरांकडे महिन्याला खर्च होणारच आहे, तो खर्च आपण न्यूट्रिशनमध्ये टाकायचा आणि व्यायाम करायचा असं ठरवलं. रीना मॅमने खूप फोर्स केला, पण मी अजिबात ऐकत नव्हतो, कारण मार्केटिंगचा माणूस होतो आणि मार्केटिंगचे लोक खूप जास्त अतिहुशार, आपले डोके लावतात. आणि तसंच मी माझं डोकं लावलं होतं, जॉईन नव्हतो झालो. पण घरात रिझल्ट असताना घरात व्यक्ती करतोय तरी मी करत नव्हतो. आपल्यापैकी बरेचसे असतील असे फॅमिली मेंबर की आपल्या घरातले व्यक्ती करतात, पण आपण त्यांना म्हणतो अरे जाऊ दे, काय होणार आहे, काही नाही, योगाच खर्च करते, हे करते, तसं होतं. पण रिझल्ट बघितल्यानंतर स्टार्ट केलं. अमेझिंग असा बदल अठरा किलोचा. ओके, छान असा अठरा किलोचा बदल केला स्वतःमध्ये आणि एकदम हॅपी लाईफ जगतोय. ऍसिडिटी खूप व्हायची, ती बंद झाली. चेहऱ्यावर पिगमेंटेशन खतरनाक होते. पिगमेंटेशनचा पण तुम्हाला शेअर करतो. एवढे जबरदस्त पिगमेंटेशन होते. डॉक्टर बात्रा नाव ऐकलं असेल आपण, लय खर्च केला, बत्तीस ते हजार रुपये घातले पिगमेंटेशनसाठी. तीन वर्ष ट्रीटमेंट घेतली, काही हाती आलं नाही. ओके, सो बऱ्याचशा वेळेस आपण बाहेर खूप खर्च करतो केमिकल हे ते लावायला. पण माझं असं वैयक्तिक मत आहे, तुम्हाला जर असे काही प्रॉब्लेम्स असतील ना, तुम्ही नक्की स्टार्ट करा. खूप सुंदर रिझल्ट आहेत. येस, सो पिगमेंटेशनसाठी मी खूप खर्च केलेला. हे अशा पद्धतीनं पिगमेंटेशन माझ्या चेहऱ्यावर, वांग म्हणतो आपण त्याला, वांग वांग आपल्या भाषेत. ओके, येस, हे अशा पद्धतीनं पिगमेंटेशन या गालावरून, नाकावरून दुसऱ्या गालावर. ओके, आणि अशी डॅमेज झालेली स्किन. हे माझं एकोणतीस वर्षाचं, एकोणतीस वय वर्ष असताना फोटो आहे. एका पेरूची वाडी कोणाला माहित आहे नाशिकमध्ये, तिथला हा फोटो आहे. ओके, आणि हा आत्ताचा आहे लेटेस्ट पूर्वीचा, सेंटर स्टार्ट केलं तेव्हाचा. म्हणजे हा छत्तीस वर्षाचा आणि हा एकोणतीस वर्षाचा. आता याच्यात मोठा कोण दिसतो, लहान कोण दिसतो तुम्हीच सांगा. वय जास्त असून मी लहान दिसतो स्किनने आणि फेसने. आणि जेव्हा मी लहान होतो वयाने, पण तेव्हा स्किन डॅमेज असल्यामुळे आणि केस पण खूप जायचे, केस पण रिटर्न आलेत काय. पहिले केस वाढवायचो नाही मी, का केस खूप गळायचे माझे.
सो ते पण वापस आले, खूप आनंदी आहे, कारण आता पण एकदम मस्त ठेवत असतो मी माझ्या केसांना, कारण स्वतःवर प्रेम वाढले, तसं दिसायला लागलो. Yes, thank you so much sir, Sonuda sir.